Hello friends, मी सारिका गंधे. तुमच्यासाठी आज मी गोष्ट न घेऊन येता एक रहस्यमय कथा घेऊन आलेली आहे. तर आज आपल्या रहस्यमय कथेचे नाव आहे तुमचा नंबर 100 भरावा. लेखिका मीनाक्षी वैद्य. वेळ न घालवता आपण कथेला सुरुवात करूया. तुमचा नंबर 100वा. नेहमीसारखी कावेरी आठवडी बाजारात गेली. बाजारात जाताना पायी जायचं आणि येताना रिक्षा करायची हे तिचं ठरलेलं होतं. कारण येताना पिशव्याचं ओझं पकडायचं तिला जीवावर यायचं. आजही भाजी घेतल्यावर ती थोडं अंतर चालून गेली, पण तिला रिक्षा मिळाली नाही. तिनं विचार केला, इथेच जरा थांबावं, रिक्षाची वाट बघावी. तसे फार वाजले नव्हते, 7:30च झाले होते. कावेरी उभ्या उभ्या कोणत्या तरी विचारात दंग होती. एवढ्यात तिच्या अंगावर थंडगार वाऱ्याची झुळूक आली आणि आपोआपच तिला तेवढ्यात तिच्या कानावर शब्द आले, बाई कुठे जायचंय? कावेरीने समोर बघितलं तर एक रिक्षावाला होता. मनातून ती रिक्षा बघून आनंदली. तिने कुठे जायचं सांगितलं आणि किती पैसे घेणार हे विचारले. पण रिक्षावाल्याचा चेहरा कावेरीला दिसला नाही. चेहरा नाही दिसला तर काय बिघडतं, रिक्षा मिळाली हे महत्त्वाचं असं कावेरीच्या मनात आलं. कावेरीने पुन्हा विचारलं, पैसे किती घेणार सांगा. तसा तो रिक्षेवाला म्हणाला, पैशाचं काय ते नंतर बघू. रिक्षेवाला, अहो असं कसं, आधी ठरवायला नको का? नंतर खूप पैसे सांगाल. मला माहीत आहे बाकीचे रिक्षेवाले कसे एक एक रुपयासाठी भांडतात. कावेरीने, मी त्या रिक्षावाल्यामधला नाही. तुम्ही काय ठरवणार, सगळं आधीच ठरलेलं असतं. बसा रिक्षात. त्याच्या आवाजात एक जरब होती. पैसे सांगा किती घेणार? तुम्ही रिक्षेवाले नंतर पैशासाठी भांडता. कावेरी जरा वरच्या पट्टीतच पुन्हा तेच वाक्य बोलली.
बाई, बसा रिक्षात, मला उशीर होतो आहे. रिक्षेवाला थंड पण जरबेच्या स्वरात म्हणाला. तुम्ही पैसे सांगा तरच तुमच्या रिक्षात बसीन. तुम्हाला उशीर होत असेल तर जा तुम्ही, मी दुसरी रिक्षा बघीन. मी एकदा सवारी घेतली की सोडत नाही, बसा. अरे, ही कसली जबरदस्ती, गपगुमान बसा. रिक्षावाला आवाज चढवून बोलला. कावेरी तिच्याही नकळत त्याच्याही नकळत रिक्षात बसली. त्याचा वेशही तिला थोडा खटकला. तिनं रिक्षात बसल्यावर सांगितलं, अहो एवढी गरमी होते आणि तुम्ही स्वेटर, माकड टोपी कसली घातली? तिच्या प्रश्नाला त्याने उत्तर न देता तो रिक्षा चालवत राहिला. तिनेही नाद सोडला. अचानक कावेरीला खूप थंडी वाजायला लागली. तिने आपल्या साडीचा पदर अंगाशी घट्ट गुंडाळून घेतला. तरी तिची हुडहुडी थांबेना. बाहेर लक्ष जाताच ती चमकली. त्या रिक्षेवाल्याच्या पायाकडे कावेरीचे लक्ष गेले आणि ती बघून घाबरली. तोंडाने काय पुटपुटणं चाललं आहे? ती खूप घाबरली. ती म्हणाली, भरभर रामरक्षा. ती आणखी भरभर रामरक्षा म्हणायला लागली. तोंडाने काय पुटपुटणं चाललं आहे, बंद करा. रिक्षेवाल्याने असं म्हणताच कावेरी आणखी घाबरली. तिच्या मनात आलं, कुठून या रिक्षात आपण बसलो? आज तुम्हाला याच रिक्षात बसायचं होतं. याला कसं कळलं माझ्या मनात काय बोलले? कावेरी अजून घाबरली. तिचे तळहात चांगलेच घामेजले. याची रिक्षासुद्धा किती जुनी आहे, विचित्र चालते. रिक्षेवाला म्हणाला, माझी रिक्षा अशीच चालते. रिक्षेवाल्याचं बोलणं ऐकून कावेरी चमकली. मागे वळून न बघताही याला कसं कळलं की आपण कशाला घाबरलो ते? या रिक्षेवाल्याचा आवाज इतका खोल का येतो आहे? अगदी दुसऱ्या ग्रहाहून आल्यासारखं वाटतोय. ती घाबरली. म्हणाली, रिक्षा थांबवा, रिक्षा, मी उतरते. नाही, ही रिक्षा आता थांबणार नाही. तुम्हाला तुमच्या घराजवळच सोडूनच थांबेल. रिक्षा पुढे जातच नाही. माझं घर येणार कधी? मगाचपासून हीच घरं आणि झाडं बघतेय. कोण आहात तुम्ही? एवढं बोलून कावेरीचं बाहेर लक्ष गेलं. रिक्षा तर चालते, पण.
यापुढची जर तुम्हाला कथा ऐकायची असेल तर माझ्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, कारण की मी तुमच्यासाठी ही कथा पुढे घेऊन येईल ती तुम्हाला पटकन ऐकायला मिळेल. माझी कथा ऐकल्याबद्दल धन्यवाद.